आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आले या ठिकाणी आपल्याला सुविधा द्यायला, मात्र यांनी आपल्या घरांवर दरोडे टाकायला सुरुवात केलेली आहे.
जगती या पाप शाप दुर्जन बहु माजतात, शोषुनिया रक्त फक्त उष्टावळ थुंकतात. धरिताना धीर वीर घेऊन तलवार वार करण्या हे आता सरसावले. पोपटुनी दंड बंड करण्या प्रचंड आज दानवास रोखण्यास धावले.
प्राण द्या नसा नसाता, बळ घेऊन मनगटात.
प्राण द्या नसा नसात बळ घेऊन मनगटात, अन्याया मोडण्यास लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
आबासाहेबांनी तयार केलेला आहे. हा रथ प्रत्येक भागामध्ये जाईल. त्या भागातील जे वक्ते असतील, जे नेते असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, ते त्यांची वाचा तिथे मांडतील. अनेक लोक त्यांचे त्यांचे अर्ज, त्यांचे निवेदन आपल्याकडे आणतील आणि ह्या हा रथ मालेगाव शहरातील प्रत्येक भागात जाणार आहे.
आपण एक घोषणा केली होती की या कंपनीच्या विरोधात आपल्याला असहकार आंदोलन पुकारायचं आहे. असहकार म्हणजे कंपनी जे बिल अगदी खंडणीसारखे जे वसूल करते आहे आणि आपल्याला नानाजी पाटलांचा, क्रांतिसिंह नानाजी पाटलांचा आपल्याला आदर्श आहे आणि इतिहासातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आज आपण ही मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीची तुलना ईस्ट इंडिया कंपनी बरोबर आपण करीत आहोत आणि त्याच पद्धतीने या कंपनीचं कामकाज चाललेलं आहे. आले या ठिकाणी आपल्याला सुविधा द्यायला, मात्र यांनी आपल्या घरांवर दरोडे टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण आंदोलन करून जवळपास एक आठवडा झाला, मात्र यांच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा या ठिकाणी आढळून आलेली नाही.
आहे त्या पद्धतीने यांचं कामकाज चाललेलं आहे. सर्वपक्षीय आपण याच्यासाठी म्हणतोय की सर्वच भागातून नागरिकांनी, सर्व विचाराच्या नागरिकांनी, सर्व धर्माच्या नागरिकांनी यामध्ये सामील व्हावं या उद्देशाने आपण याला सर्वपक्षीय म्हटलेलं आहे. म्हणजे जे काही कंझ्युमर्स आहेत शंभर टक्के यांच्यावर नाराज आहेत, यांच्या या जाचाला कंटाळलेले आहेत. मग विचार करा तुम्ही की जवळपास पाच लाख संख्येचं हे आपलं शहर, पाच ते सहा लाख लोकसंख्येचं अधिकृत सांगतोय, या शहरामध्ये जर व्यवस्थित जागृती निर्माण झाली आणि याच्यापैकी जर पन्नास टक्के जरी नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरले, कारण कंझ्युमर जरी एक सव्वा लाखच्या आसपास असतील पण एका घरामध्ये पाच पाच सहा सहा व्यक्ती राहतात आणि हे सगळे जर एकत्र आले तर विचार करा तीन चार लाखाचा मॉब जर आपण या ठिकाणी अठरा जुलैला आपण आणू शकलो तर मला नाही वाटत या कंपनीच्या विरोधात आपल्याला हिंसेचं काही कुठला हत्यार आपल्याला उपसावं लागेल.
सन्माननीय सुनील आबांच्या नेतृत्वामध्ये M P C L company हटाव आणि मालेगाव बचाव याचं लाक्षणीय उपोषण आणि घोषणा त्या ठिकाणी झाली होती. आणि त्या घोषणेमध्येच आबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना आपल्या पुढच्या रूपरेषा त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. त्याला प्रत्येक जण बोलत असतात, इतकं बिल म्हणा तितकं बिल म्हणा, पांढर पेशाही बोलतो, चांगल्या घरातलाही बोलतो, कारखानदार बी बोलतो आणि रिक्षा चालक गरीब पण बोलतो, पण त्याचा उद्रेक तशा पद्धतीने दिसत नाही. जी जनता ढेपाळलेली आणि झोपलेली असेल त्या जनतेचा राजा कदाचित झोपलेला आणि ढेपाळलेला असतो, परंतु माझा राजा हा काही लोकांच्या समस्येतून हा जागृत आहे आणि त्यांनी ते पाऊल उचललेलं आहे. त्या पावलाला साथ देण्याची जबाबदारी जनतेची आता आहे आणि मला वाटतं रावांनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे. ती करत असताना आबा येणारा पावसा, चालू झालेला पावसाळा, वेळेचा अभाव, या सगळ्या गोष्टी असताना मी या ठिकाणी सगळ्या गोष्टींचं चिंतन केलं. एकूण वार्ड, पूर्ण मालेगाव शहर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणून दिवसांची सगळी जर आकडेवारी बघितली आणि वेळेचा अभाव, पाऊस जर बघितला तर मला असं वाटतं की नम्रपणाने मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करेल की अठरा तारखेच्या ऐवजी याच्यामध्ये दहा पंधरा दिवसाची वाढ करून घ्यावी, तीस जुलै करावा कमीत कमी, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि याच्यावर आपण नम्रतेने चिंतन करावं, कारण दोन दोन दिवस जरी काढले तर आपल्याच भागामध्ये नऊ दहा वार्ड आहे आणि दोन सकाळीच कोणी येणार नाही, सगळ्यांना कामाला जायचं आहे, सगळ्यांपर्यंत विषय पोहोचला पाहिजे आणि म्हणून आपण याच्यामध्ये वाढ करावी हे नम्रपणाने नमूद करेल. दोन दोन वार्ड आणि मग त्या पद्धतीने हे होईल, हे वार्ड आणि तिकडची वार्ड, तिकडे चौक सभा घ्यावा, तिथल्याही तिकडच्या सगळ्या नेत्यांचा सहभाग करून घ्यावा आणि याला योग्य पद्धतीने पुढे न्यावं हे मी नम्रपणाने आपल्या समोर नमूद करतो. भाऊ असतील सगळ्यांनी, आता या शिक्षकांनी, सगळ्या मायबापांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. आता जबाबदारी सहभागी होण्याची जनतेची आहे.
आपण हे वैयक्तिक आंदोलन अंगावर घेऊ नये. आपल्या कार्यकर्त्यांना आपल्याला अनेक लढे द्यायचे आहेत आणि म्हणून याच्यातनं काही गोष्टी चुकीच्या घडून आपल्याशी अंगाशी पाडून घेऊ नये, हे मी नम्रपणाने या ठिकाणी सांगेल.
चले जाओचा नारा देणारे सन्मान्य माननीय श्री सुनील आबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय आंदोलन मालेगाव पॉवर सप्लायच्या विरोधात, ज्याची घोषणा गेल्या अठरा जून रोजी झाली मंगळवारी, आणि बारा दिवसाच्या कालखंडात मालेगाव पॉवर सप्लायने कुठलीही मालेगाव शहराची सर्व्हिस देण्याबद्दल दखल घेतली नाही. आता जनजागृतीसाठी प्रत्येक वाड्यात प्रत्येक वाड्यात ठिकठिकाणी गल्लीबोळात जाणार आहे आणि याची जनजागृती होणार आहे. त्या ठिकाणी तुमच्या व्यथा, तुमच्या कंप्लेंट देखील आम्ही ऍक्सेप्ट करणार आहे. जसं जसं काही लोकांचं ज्या ज्या कंप्लेंट स्वरूपाच्या माध्यमातून लेखी असो तोंडी असो, अशा लेखी आबांनी मागं घोषणा केली होती की सटाणा नाका या ठिकाणी तुमच्या लेखी तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचवावं, जेणेकरून आम्हाला अजून सूचना मिळतात की आम्ही आंदोलन कोणत्या पद्धतीने कोणत्या ट्रॅकवर नेलं पाहिजे. तर या ठिकाणी आपण सर्वांनी अठरा तारखेच्या याच्यावर उभारून एक मताने एक दिलाने सर्व पक्षीयांनी एकत्र यावं अशी मी.
क्रांतिसिंह नाना पाटील यांनी ज्या पद्धतीने इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं, त्या पद्धतीने या मालेगाव शहराची लूट करणाऱ्या ह्या निर्ढावलेल्या ह्या एम पी एस एल कंपनीला हद्दपार करण्यासाठी होणारं आंदोलन हे निर्णायक पद्धतीचं आंदोलन असणार आहे.
भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर अशा प्रकारच्या कंपनीने महाराष्ट्रामध्ये विशेषतः मालेगावमध्ये येऊन नागरिकांच्या विशेष नियम आहेत, एवढ्या तुम्ही विजेचा वापर केला तर एवढं तुम्हाला बिल येईल, परंतु ज्याला मीटर नाही त्याला सुद्धा हजार रुपये बिल येत आहे. ज्याच्याकडे दोनच लोक आहेत आणि घर लावलेलं आहे, एखादा माणूस गावाला गेला, बाबा एखादा माणूस गावाला गेला, महिनाभर घर बंद आहे, त्या घराला सुद्धा चार हजार रुपये बिल येत आहे. म्हणजे बिल देण्याची पद्धत काय कोणत्या प्रकारची आहे? माझ्या मताने मोबाईलमध्ये आपण ज्या पद्धतीने ऑनलाईन काही कार्यभार घेतो त्या पद्धतीचा या मालेगाव पॉवर सप्लायने काही कार्यभार घेतलेला आहे, लुटीचा वेगळा प्रकार चालवलेला आहे.
मालेगाव शहरातला शहराचा इतिहासातला सर्वात मोठा मोर्चा आपल्याला जर करायचा असेल, आपण त्या दृष्टीने सर्व कामाला लागलेलो आहोत, तर याची प्रसिद्धी, हा कार्यक्रम लोकांच्या हितासाठी, गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी, हा खऱ्या अर्थाने गरिबांना सर्वसामान्य मदत करणारा आपला हा जो प्रोग्राम आहे जन आंदोलनाचा, याला सर्व घराघरामध्ये जर पोहोचायचं असेल, सर्वसामान्यांपर्यंत जर जायचं असेल तर याच्या या रथासोबत आपण एक पॉम्पलेट निर्माण केलं, तयार केलं पाहिजे. त्या
की M P S L G company विकते विकते ती अधिकची जादा दराने ही वीज विकते आहे आणि आधीची जी कंपनी होती ही कमी दराने आपल्याला वीज विकत होती. ही कंपनी नफेखोरीसाठी आपल्या गावात आलेली आहे आणि आपल्या खिशातून दररोज दिवसा धव ढवळ्या दरोडा पडलेला आहे. या दरोड्याला अटकाव करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकजूट होण्याची गरज आहे. ते तांत्रिकतेमध्ये जितकं आपण सोपं करून लोकांना सांगू ते सोपं लोकांना लवकर पटेल. आणि येणारे अठरा तारखेचं जे महामोर्चा आपल्याला काढायचा आहे, हा महामोर्चा घरटी, जसं पानिपतमध्ये घरटी एक पोरगं गेलं होतं तसं ह्या महामोर्चाला मालेगाव शहरातून घरटी एक पोरगं यायला पाहिजे. इतक्या मोठ्या संख्येने हा मोर्चा आपल्याला काढायचा आहे आणि यशस्वी करायचा आहे.
आपण पाहतोय का ही जी प्रायव्हेट विद्युत कंपनी आहे, मागच्या आंदोलनामध्ये त्या संदर्भात चर्चा भरपूर झाल्या का कोणतंही कारण नसताना, कोणाची मागणी नसताना बळजबरी आपल्यावर लादलेली ही कंपनी आहे आणि त्याचीच वारंवार येणारी तक्रार आणि सर्वसामान्यांच्या येणाऱ्या ज्या काही अंतकरणापासून ज्या बद्दुआ होता त्या बद्दुआ सन्मान्य आबासाहेबांना कळाल्या, सन्मान्य बंडू काकांपर्यंत काही विषय पोचले आणि त्यातनं या कामाला सुरुवात झाली. मी माझ्या प्रत्येक शब्दामध्ये एकच सांगतो की साथी हात बढ़ाना एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना.
एक महाभयंकर आजार आलेला होता कोरोना, आणि तो आजार गेला आणि हा एक नवीन आजार आता आलेला आहे एम पी एस एलचा. हा असा अदृश्य आजार आहे. सामान्य जनता ज्या वेळेस लाईट बिल हातात आले त्यावेळेस प्रत्येकाला प्रश्नचिन्ह, काहींना तर त्याचे डोळे मोठे करावे लागले कारण तो आकडाच मोठा होता. मी शिक्षक आहे, मला सुद्धा अठ्ठावीस हजार रुपये लाईट बिल आलं. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तो यहाँ पर आबा साहेब आप सभी को विनती कर रहे हैं और कह रहे हैं कि आप मुझे अर्जा दो, अर्ज आप मुझे अर्जा दो, मैं तुम्हें बिल से मुक्त करूंगा.